आमचे गुरुवर्य जयवंत महाराज बोधले सांगत असतात कीर्तनामधून, आपल्याला संतांचं चरित्र माहिती पाहिजे महाराज. आपल्याला ज्ञानेश्वर महाराज आणि तुकाराम महाराजच माहिती आहे. कधी कधी चोखामेळा माहिती पाहिजे. मानकोजी महाराज बोधले कोण, सावतामाळी कोण, कबीर महाराज कोण, जयदेव महाराज कोण, तुळशीदास कोण, माहिती पाहिजे आपल्याला. मानकोजी महाराजांची वारी असायची महाराज, धामणगाव ते वारी असायची. आणि एकदा महाराज वारीला निघाले. कोण? मानकोजी महाराज वारीला निघाले. मी काय सांगतोय, ज्या मुखी निधान तेवढंच सांगायचं, तेवढ्यावरच कीर्तन करायचं. आता ऐका, मानकोजी महाराज पंढरपूरला निघाले. मानकोजी महाराजांचा नियम असा होता, पंढरपूरमध्ये गेलं, वाळवंटामध्ये गेल्यावर चंद्रभागेमध्ये स्नान करायचं, देवाचं दर्शन घ्यायचं, एक रुपयाचा सिधा घ्यायचा. सिधा म्हणजे पीठ, थोडक्यात सिधा घ्यायचा आणि एक रुपया चंद्रभागेमध्ये अर्पण करायचा. आणि त्या सिधा ब्राह्मणाला दिल्याशिवाय त्यांची वारी पूर्ण होत नव्हती मानकोजी महाराजांची. आणि त्या दिवशी असं झालं होतं, तिथले एका श्रीमंताने सगळ्या ब्राह्मणाला भोजन दिलं होतं. सगळ्या पंढरपुरामध्ये एक पण ब्राह्मण राहिला नव्हता. मग मानकोजी महाराज वाट बघू लागले, एक रुपयाचा सीधा विकत घेतला आणि कोणी ब्राह्मण भेटतोय का म्हणून मानकोजी महाराज पाहू लागले. दोन तास गेले, तीन तास गेले, कोणी येईना. आता पंचपक्वान्न सोडून इकडे कशाला येते शिद्याकडे कोरड्या, कोणी येईना. मानकोजी महाराजांनी विचार केला, जर सीधा ब्राह्मणाला दिलाच नाही तर माझी पूर्ण वारीच पूर्ण होत नाही. मग ही बघितलं त्यांनी, कोणी बघितलं? त्यांनी बघितलं, पांडुरंगाने बघितलं. मग पांडुरंगाने विचार केला, कोणाला पाठवावं. मग परत दुसरा विचार आला, आपल्याला काय काम आहे, कोणाला बी पाठवण्यापेक्षा आपल्याला काय काम आहे, उभारण्याशिवाय दुसरं. आणि भगवंत खाली आलेलाच आहे दोन चार वेळा, अजून एकदा खाली आला म्हणजे काय फरक पडायला. मग पांडुरंगानं ब्राह्मणाचं रूप धरलं. मी काय सांगतोय, ज्या मुखी निधान पांडुरंगानं ब्राह्मणाचं रूप धरलं. काठी टेकवत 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 वाळवंटामध्ये आले. काठी टेकवत टेकवत आले. कोण? पांडुरंग ब्राह्मणाच्या रूपामध्ये आले आणि सांगितलं, या ब्राह्मणाला कोणी शिधा जेवण वगैरे काय मिळेल का? आठ दिवस झालं जेवलं नाही. कोण म्हणलं? ब्राह्मण पांडुरंग. मानकोजी महाराजाला समाधान वाटलं, आला कोणीतरी ब्राह्मण का होईना आला. रुक्मिणीनं पाहिलं, देवच नाही.
रुक्मिणीने पाहिलं ना देव नाही. मग इकडं तिकडं पाहिलं, खाली बघितलं, देव कुठं आहे? ब्राह्मणाचं वेश घेऊन चंद्रभागेमध्ये. रुक्मिणी म्हणली देवच इथं नाही तर आपण कशाला उभं राहायचंय? देवच तिथं नाही तर आपण कशाला उभं राहायचंय? चंद शंभू तेथे अंबिका, होय, चंद्र तेथे संत तेथे असणे. हुशार आहेत महाराज, बारके ते पण हुशार आहेत, वव्याच्या ववे पाटे. रुक्मिणीने विचार केला जिथं आपला नवरा असेल तिथं आपण. मग रुक्मिणी परत त्याच ब्राह्मणाच्या बायकोचं रूप घेऊन आली, काठी टेकवत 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 आली आणि सांगितलं, सांगून यायला येत नव्हतं बाई. मला वाटते सांगून याची प्रथा तेव्हापासूनच आलेली आहे. रुक्मिणी सांग रुक्मिणीने सांगितलं देवाला, सांगून यायला येत नाही वय, एकटेच गपचिप निघून आला. मानकोजी महाराजांना आनंद झाला, एक ब्राह्मण नव्हता तिथं, दोघं आले ती दोघं आले ती. मग मानकोजी महाराजांनी ती शिदा घेतला आणि रुक्मिणी त्या ब्राह्मणाच्या ब्राह्मणाच्या पत्नीच्या हातामध्ये दिला. आणि त्या ब्राह्मणाच्या पत्नीने सांगितलं, म्हणले महाराज तुम्ही चंद्रभागेला जावं, म्हणले हातपाय धुवून या, तोपर्यंत मी या शिद्याचा पानगे म्हणतात त्याला, पानगे बनवते मी शिद्याचे, आपण तिघजण मिळून खाऊ. मानकोजी महाराज म्हणले एक रुपयाचा शिदा आहे, याच्यामध्ये एक माणूस जेवणार नाही, याच्यामध्ये एक माणूस जेवणार नाही, त्याच्यामध्ये ही दोघं आले, त्याच्यामध्ये मी तिसरा कशाला उगाच नको म्हणले तुमच्या तुम्ही. रुक्मिणी साहेब ऐकाना गेल्या. रुक्मिणी साहेबांचा आग्रह, जावा म्हणले महाराज. मानकोजी महाराज म्हणले नको. त्यावेळेस मानकोजी महाराजांनी ब्राह्मणाला सांगितलं, तुमच्या बायकोला सांगा म्हणले. ते म्हणले आपलं काही चालत नाही, आपण तिच्या शब्दाच्या आपल्या तिच्या पुढं काही चालत, ती म्हणेल मग ती म्हणते ना हात पाय धुवून या, चला दोघे. मग मानकोजी महाराज आणि ब्राह्मण रूपी पांडुरंग गेले, चंद्रभागेमध्ये स्नान केलं आणि आले. रुक्मिणी आई साहेबाच्या हातामधून ते पानगे बनवले होते महाराज, तीन बनवले. आता तिघाला पात्रामध्ये पानगे वाढले. मानकोजी महाराजांना चव वेगळीच वाटली महाराज. आता ती आई साहेबांनी बनवलेले होते. मी काय सांगतोय, जामुकी निधान. आणि मानकोजी महाराजांना चव त्याची वेगळी लागली, पण ती आवडलं, जिभेला आवडलं. पण आता मागावं कसं?
आवडलं पण मागता येत नाही. मग रुक्मिणी आईसाहेबांना पानग त्यांना दे, दुसरं पानग वाढायला लागले. त्यावेळेस मानकोजी महाराज म्हणले नको नको म्हणले, खाऊ तर पण नको. ही तेव्हापासून पद्धत आहे महाराज, पाहिजे तर असते पण उगं नको नको म्हणले, उगं नको नको म्हणायचं. खायचं तर असतंय आपल्याला पण उगं उगं. आणि कसं असतं महाराज, नको म्हणलं की जास्त वाढतं, नको म्हणलं की जास्त वाढतं. मग मानकोजी महाराजाला खाऊ वाटते पण उगच नको नको म्हणायचं. रुक्मिणी आईसाहेब आग्रह करायचे. मग ती खाल्लं. मानकोजी महाराजांनी विचार केला, मी एक रुपयाचा शिदा आणला होता, याच्यामध्ये तिघ जण डबल डबल जेवले, मग त्याच्यामध्ये किती शिल्लक आहे त्या पातेल्यामध्ये ती तरी बघावं. म्हणून मानकोजी महाराजांनी त्या पातेल्यात डोकावलं, जेवढा शिदा आणला होता तेवढा तसाच शिल्लक, तेवढा तसाच. मानकोजी महाराजांनी वर बघितलं, नेमकं ही दोघं जण होती कोण? वर बघितलं तर ती ब्राह्मण बी नाही आणि त्याची पत्नी बी नाही. कोण होती ती? मग ती कशासाठी आली? त्यांना काय काम धंदा नव्हते का? ज्या मुखी निदान भगवंताच्या भक्तीमध्ये तेवढं सामर्थ्य आहे महाराज. मानकोजी महाराजांच्या डोळ्यामधून पाणी आलं. माझ्यासाठी भगवंतानी रुक्मिणी आई साहेबांनी त्या ठिकाणी एवढं वृद्धाचा वेश घेतला, माझ्यासाठी इथं आले, माझ्यासाठी भगवान परमात्मा आला. अंतकरण भरून आलं महाराजांचं, आनंद वाटला, समाधान वाटलं. देव येत असतो, देव सगळी कामं ऐकतो, पण कुणाचं ज्यामुखी निदान, कुणाचंही देव ऐकायला एवढा रिकामा. होय.